ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. चंदगड नगरपंचायत निवडणुकीत उमेदवारी अर्जाचा पाऊस, सत्तेचाळीस अर्ज दाखल. चंदगड नगरपंचायत निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या प्रक्रियेला शनिवारी मोठी गर्दी झाली. शनिवारी तब्बल चौतीस अर्ज दाखल झाले, तर यापूर्वी गुरुवारी चार आणि शुक्रवारी नऊ अर्ज दाखल झाले होते. त्यामुळे आतापर्यंत एकूण सत्तेचाळीस उमेदवारी अर्ज निवडणूक विभागाकडे दाखल झाल्याची माहिती प्रशासनाने दिली आहे. यामध्ये नगराध्यक्षपदासाठी दोन उमेदवारी अर्ज भरले होते.
शनिवारी मोठ्या संख्येने उमेदवारांनी अर्ज दाखल केले. फिरोज मुल्ला प्रभाग तीन, आसमा बेफारी प्रभाग बारा, आसिफ नाईक प्रभाग सहा, सुभाष गावडे, अमित पाटील प्रभाग अकरा, संतोष हजगुळकर प्रभाग सतरा, बाबू मंडलिक प्रभाग तीन, जयश्री जुवेकर प्रभाग एक, प्रमोद कांबळे प्रभाग सात, चेतन शेरेगार प्रभाग दोन यासह अनेक उमेदवारांनी अर्ज दाखल करत निवडणुकीची रंगत वाढवली. शुक्रवारीही उमेदवारी अर्जासाठी तहसील कार्यालय परिसरात मोठी गर्दी झाली होती. प्रभाग तीनमधून आनंद हळदणकर, प्रभाग पाचमधून मोहम्मद अली नाईक, प्रभाग सहामधून शानूर पाछापुरी व आसिफ नाईक, प्रभाग आठमधून जयश्री वनकुंद्रे, प्रभाग दहामधून सुनीता हळदणकर व प्रियांका परीट, प्रभाग पंधरामधून प्रसाद वाडकर तर प्रभाग सोळामधून शीतल गुळामकर यांनी अर्ज दाखल केले. रविवारी सुट्टी असल्याने शनिवार व सोमवार या दिवशी उमेदवार, नेते, कार्यकर्त्यांची हालचाल वाढली. कागदपत्रांची पूर्तता, समर्थकांची उपस्थिती आणि अर्ज दाखल करण्यासाठी झालेल्या धावपळीमुळे निवडणूक वातावरण चांगलेच गरम झालं आहे. MAHANKARYA NEWSसाठी चंदगडहून प्रकाश ऐनापुरे.